नाही, काँग्रेसच्या अंतर्गत बाबी ज्या आहेत त्यामध्ये आम्ही काय भाष्य करणं योग्य ठरणार नाही आणि काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व सक्षम आहे. कुरबुरी काय वगैरे असतील, मतभेद असतील तर ते मिटवायला आणि पक्ष चांगल्या पद्धतीने चालवायला.
महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून यावेत म्हणून जरांगे पाटलांनी मिटिंग घेतल्या होत्या असा आरोप लक्ष्मण हाकेने केलेला आहे. आणि मनोज जरांगे पाटील महाविकास आघाडी पुरस्कृत म्हणून आहेत का, का म्हणून आहे असं त्यांनी विचारलेलं आहे.
बघा, मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा लढा लढतायत आणि त्यांच्या पाठीमागे लाखोच्या संख्येने मराठा समाज उभा राहिलेला आहे, त्यामुळे साहजिकच आहे भारतीय जनता पक्षाच्या या टोळीने त्यांचं आणि महाविकास आघाडीचा संबंध जोडलेला आहे. पण त्यामध्ये काही तथ्य नाही, आरोप निराधार आहेत ते.
शंकराचार्य स्वामींनी काल म्हटलं होतं की पुन्हा एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याशिवाय माझी सर जी आहे ती जाणार नाही. कसं बघता येईल?
शंकराचार्यजी काल आले होते मातोश्रीवर, त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत उद्धवजींना आणि ते शब्द त्यांचे खरे ठरोत अशी मला भगवंताकडे माझी प्रार्थना आहे.
अजित पवार म्हणतात की पक्ष सोडून, आमदार सोडून गेले तर चालतील, मी नवे चेहरे देईन, नव्याने संधी देईन.
अजित पवारांच्या पक्षाला आता खूप मोठ्या प्रमाणात गळती लागलेली आहे आणि त्यामुळेच शरद पवार थोडे नैराश्याच्या गर्तेमध्ये गुंतून त्यांनी असं वाक्य केलेलं असणार.
तर याला धरूनच एक प्रश्न, अजित पवार तिसरी आघाडी करतात, दोन झाले काय?
नाही, ह्या वेळेला तिसरी आघाडी करून नाही तर चौथी आघाडी करू. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीच एकत्रितपणे लढेल आणि बहुसंख्य म्हणजे खूप मोठ्या मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी निवडून सरकार स्थापन करेल.
ते इचलकरंजी म्हणजे पाकव्याप्त काश्मीर असं म्हटलंय हर्षवर्धन पाटील यांनी.
<laughs> त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. जर पाकिस्तान जर इथे असेल, पाकव्याप्त काश्मीर जर इथे असेल तर तुमचं सरकार होतं, आत्ताचं सरकार आहे, त्यांनी त्याचा शोध घ्यावा. <clears throat> पण प्रामाणिकपणे जे इचलकरंजीमध्ये राहत आहेत त्यांची तुलना पाकिस्तानशी करणं हा मूर्खपणा आहे.
आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. शरद पवारांनी 50 वर्षात मराठा आरक्षण संदर्भात एक वाक्य सुद्धा काढलं नाही असा आरोप गिरीश महाजन यांनी केलेला आहे.
पण शरद पवार साहेबांवर आरोप करत असताना तुम्ही मराठा समाज किंवा ओबीसी समाजाला एकमेकाच्या विरोधात उभं करून जो काय समाजामध्ये दुही पसरवायचं काम चालू केलेलं आहे त्याच्या आधी उत्तर तुम्ही देण्याची आवश्यकता आहे.